धाराशिवमध्ये आज जरांगेंची मराठा बांधवांसोबत बैठक आहे. मुंबईमध्ये 29 ऑगस्टला होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर धाराशिवमध्ये बैठक होतीये. गनिमी कावा पद्धतीने लढाई पार पाडायची असं मनोज जरांगे पाटलांनी म्हटलंय.
आपण मराठा समाज सगळ्या बाजूला आजमावलाय, सगळ्या बाजूला सभा घेऊन बघितल्या आलाय, नारायणगडला घेऊन बघितले आलाय, आंतरवालीला घेतला समाज आला, नंतर म्हणले यांच्या मागं मराठीच राहिले, मग आपण 29 जूनला बैठक लावली आंतरवाली, 10 किलोमीटर बसायला जागा नव्हती, याला सगळा महाराष्ट्र साक्षी आहे. पण प्रत्येक वेळेसच मराठा समाज आपण हे करायची काही गरज नाही आपल्याला, आपण जरा नवीन मोहीम चालू केली, गपचीप गावात जायचं, म्हणजे ते यांच्या गावाला आलो कुठं कुठं पण असं 200-300 किलोमीटरवर अचानक जातो. आपल्याला ही गनिमी कावाजी म्हणतात ना, त्या पद्धतीने यावेळेस तयार.
दौंडच्या यवतमधील परिस्थिती पूर्वपदावर आलेली आहे. बाजारपेठ कायमस्वरूपी खुली करण्याची नागरिकांची मागणी आहे. जमावबंदी असल्यानं जीवनावश्यक गोष्टी मिळत नाहीयेत असं नागरिकांचं म्हणणं आहे. जमावबंदीचे आदेश कायमस्वरूपी काढण्याची नागरिकांची मागणी आहे.
दिवसापासून यवत बंद आहे, दोन गटात राडा झाला होता. काय सांगाल, आज बाजारपेठा खुल्या झालेल्या आहेत, काय सांगाल या संदर्भात?
सर्वप्रथम मी पोलीस प्रशासनाचे आभार मानतो, कारण त्यांनी थोडं का वेळानं 4-5 का तास वेळ दिले, परंतु अजून थोडं 1-2 तास वाढवून द्यावे अशी मी त्यांना विनंती करतो.
काय नाही साहेब, गोरगरिबांचा पोटा पाण्याचा विषय आहे, तर थोडं 1 तास 2 तास वाढवून द्यावं. आणि असं पूर्वी कुठल्याही संतांनी जातीपातीचं राजकारण केलेलं नाही आणि त्यामुळे हे ताणतणाव वाढलेले. यारे यारे लहान थोर याती भरते नारी नर, सकळाशी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे.
पुण्यातल्या भोर कापूरहोळ रोडची दुरवस्था झालेली आहे. रोडच्या दुरवस्थेच्या विरोधात नागरिक आणि विद्यार्थी आक्रमक झालेले आहेत. रस्ता दुरवस्थेविरोधात विद्यार्थी मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरलेत. जोरदार घोषणाबाजी करून निषेध व्यक्त करत रस्ता दुरुस्त करण्याची मागणी केली जाते. कोल्हापुरातील महादेवी हत्तीणी संदर्भात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक. सर्वोच्च न्यायालयामध्ये महाराष्ट्र सरकार पक्षकार होणार, बैठकीमध्ये निर्णय. महादेवी हत्तीणीला परत आणण्यासंदर्भात मुख्यमंत्री फडणवीसांचा पुढाकार. राज्य सरकार पूर्ण ताकदीनं नांदणी मठासोबत हत्तीणीची निगा राखण्यासाठी डॉक्टरांचं पथक तयार करणार, मुख्यमंत्र्यांकडून बैठकीमध्ये स्पष्ट.
कुणाकडून कुणाला तरी हवे आहेत म्हणून आमचे हत्ती नेणार असाल तर आम्ही सहन करणार नाही, आम्हाला आमचा हत्ती हवा, राजू शेट्टींची प्रतिक्रिया. कबूतरखाना अचानक बंद करणं योग्य नाही, हायकोर्टात सरकारनं आणि महापालिकेनं ठाम भूमिका मांडावी, गरज पडली तर सुप्रीम कोर्टात जाणार, मुख्यमंत्री फडणवीसांकडून स्पष्ट. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज पुन्हा दिल्ली दौऱ्यावर जाणार. रात्री एकनाथ शिंदे दिल्लीमध्ये पोहोचणार. उद्या दुपारपर्यंत शिंदे दिल्लीमध्ये असणार. ठाकरे बंधू महापालिका एकत्र लढण्यावर राऊतांचे सकारात्मक संकेत. एकत्र लढण्यावर ठाकरे बंधू चर्चा करणार, संजय राऊतांची प्रतिक्रिया. अजित पवार मुख्यमंत्री होईपर्यंत गप्प बसायचं नाही, मंत्री हसन मुश्रीफ यांचं वक्तव्य. तर हसन मुश्रीफांच्या वक्तव्याला शुभेच्छा, राऊतांची प्रतिक्रिया. नमस्कार, मी ऋषाली यादव सारंग. या बुलेटिनमध्ये आपण बातम्या विस्तारानं पाहणार आहोत. बुलेटिनच्या सुरुवातीला महत्वाची बातमी. भाजप खासदार निशिकांत दुबेंच्या विरोधात याचिका दाखल करण्यात आली आहे. मनसे नेते सुदाम कोंबडेंकडून मानहानीची याचिका दाखल करण्यात आली आहे. नाशिक जिल्हा सत्र न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली आहे. मराठी माणसाची माफी मागावी, अन्यथा याचिका दाखल करू असा इशारा देण्यात आलेला होता.
महाराष्ट्रातील मराठी जनतेबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांच्या विरोधात नाशिक जिल्हा न्यायालयात आता याचिका दाखल करण्यात आलेली आहे. मनसेचे नेते सुदाम कोंबडे यांनी ही याचिका दाखल केलेली आहे. ॲडव्होकेट मनोज पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही याचिका दाखल करण्यात आली. आपल्यासोबत स्वतः सुदाम कोंबडे आहेत. नेमकी ही याचिका का दाखल करण्यात आली, काय त्याच्या मागचं कारण?
जी काही याचिका दाखल केलेली आहे याचं कारण असं आहे की भाजपाचे खासदार निशिकांत दुबे यांनी मागच्या 15 दिवसापूर्वी काही बेताल वक्तव्य मराठी माणसाबद्दल केलेलं होतं. त्याबद्दल त्याला आम्ही कायदेशीर नोटीस पाठवली की तू जे काही मराठी माणसाबद्दल जे काही बोललाय त्याबद्दल तुम्ही माफी मागा. जर तुम्ही माफी नाही मागितली तर आम्ही नाशिक जिल्हा सत्र न्यायालयामध्ये तुमच्या विरोधात आम्ही याचिका दाखल करू.
त्यांनी माफी मागितलेली नाही आणि म्हणून आता याचिका दाखल करतोय आपण.
त्याला दाखवून देऊ ना की बाबा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि मराठी माणूस काय असतो ते त्याला नाशिकला यावंच लागेल. आणि मग आल्यानंतर त्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्टाईलने, मनसे स्टाईलने आम्ही त्याचा समाचार घेऊ.
ॲडव्होकेट मनोज पिंगळे आपल्यासोबत आहेत. सर, नेमकी कायद्यामध्ये कशा पद्धतीची तरतूद आणि काय नेमकी याच्यामागे आता पुढे काय होऊ शकते याच्यात?
7 जुलैला निशिकांत दुबे यांनी काही स्टेटमेंट केले होते, जसं की मराठी माणसाविरुद्ध, मराठी भाषेविरुद्ध काही स्टेटमेंट केले होते, जसे की हम इनको पटक पटक के मारेंगे, ये हमारे तुकड़ों पे पलने वाले लोग हैं. तर याच्या विरुद्ध सुदाम सरांनी एक त्यांना नोटीस पाठवली होती आमच्या मार्फत की तुम्ही या शब्दांसाठी माफी मागावी मराठी माणसांची. एक मराठी माणूस म्हणून सुदाम सरांनी मराठी भाषेसाठी आणि मराठी भाषेच्या लोकांसाठी खूप कामं केलेले आहेत. त्यांचा मराठी भाषेच्या लोकांच्या हितासाठी खूप ते आतापर्यंत मनसेतर्फे काही ना काही करत आलेले आहेत. तर त्यांनी त्याच्यामुळे त्यांचे सेंटिमेंट्स कुठेतरी हर्ट झाले आणि आपण त्यांना नोटीस.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंना भाजपचे खासदार निशिकांत दुबेंनी पुन्हा एकदा डिवचलं. मुंबई महापालिका निवडणुकीनंतर दोघेही संपतील असं निशिकांत दुबे म्हणाले.
इस बार जो है उनका फाइनल, जिसको कहते हैं कि कॉफिन लग जाएगा, ये मनसे और उद्धव ठाकरे की राजनीति पूर्णतया मुंबई से खत्म हो जाएगी, क्योंकि वो जो पैसा कमाने का एक साधन है, जब वो खत्म हो जाएगा और सभी मिलकर उनके खिलाफ वोट करेंगे तो उनको फिर ये राजनीति करने का मौका नहीं मिलेगा.
ठीक है, खत्म होने के बाद हम निशिकांत दुबे को बुलाएंगे मुंबई में और दिखाएंगे कौन खत्म हो गया है.
नाही, आम्ही वाट बघतोय महाराष्ट्रात कधी येतात निशिकांत दुबे ते, कारण आम्हाला पण त्यांचं स्वागत करायचं आहे जसं मुख्यमंत्र्यांना करायचं आहे. फक्त स्वागत आम्ही आमच्या पद्धतीने आणि आमच्या स्टाईलने करू.
ठाकरे बंधूंनी मराठीचा मुद्दा हाती घेतल्यानंतर दुबेंनी पुन्हा एकदा मराठीवरून वाद पेटवण्याचा प्रयत्न केला. मुंबईमध्ये फक्त 30% मराठी आहेत असं दुबेंनी म्हटलं.
केवल 30% लोग मुंबई में मराठी बोलते हैं, केवल 30%. 12% लोग उर्दू बोलते हैं, मतलब वो मुस्लिम है. लगभग लगभग उतने ही 30% के आसपास हिंदी बोलते हैं, 2-2.5% के आसपास जो है राजस्थानी बोलते हैं, उसी तरह से गुजराती बोलते हैं.
मी तर निशिकांत दुबे, चौबे, पांडे कोण आहे ते यांना मी ओळखत नाही, परंतु ते हे दुबे, चौबे, पांडे जे आहेत ते अशाच पद्धतीचं राजकीय वक्तव्य करून स्वतःचा काहीतरी फायदा व्हावा ह्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातली शांतता जी आहे ती बदलवत असेल किंवा बिघडवत असेल तर निश्चितपणे त्याचा निषेध व्हायला हवा.
दुबे एवढ्यावरच थांबले नाहीत, तर मुंबई आणि महाराष्ट्राला तयार करण्यात उत्तर प्रदेश आणि बिहारींचं योगदान आहे असं सांगून मराठी विरुद्ध अमराठी वादाची फोडणी सुद्धा त्यांनी दिली.
मेरा ये कहना है कि महाराष्ट्र बनाने में, मुंबई बनाने में उत्तर प्रदेश, बिहार और हिंदी भाषियों का बड़ा योगदान रहा है. <clears throat> और आज भी जो आपकी इकोनॉमी है, उस इकोनॉमी में हम भी कंट्रीब्यूट कर रहे हैं. हम ये नहीं करें कि हम ही केवल कंट्रीब्यूट कर रहे हैं, लेकिन हम भी कंट्रीब्यूट कर रहे हैं. आप किस आधार पर मारपीट करते हो?
निशिकांत दुबेंनी अशा प्रकारची वक्तव्य करू नयेत.
या संदर्भात इथली परिस्थिती हँडल करण्याकरता आम्ही सक्षम आहोत. काही लोक वाद निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करतायत, त्यांना मराठी लोक आणि अमराठी लोक दोघंही निवडणुकीत त्यांची जागा दाखवतील. त्यामुळे माझा सल्ला दुबेजींना असा असेल की या विषयामध्ये त्यांनी कुठलंही वक्तव्य करू नये.
दुबे भाजपचे खासदार आहेत आणि आता मुख्यमंत्र्यांनीच दुबेंचे कानही टोचले. आता दुबे एवढ्यावरच थांबणार का ते दिसेलच. Bureau report, TV9 Marathi.
Mahadevi हत्तीणीला आणण्यासंदर्भात फडणवीस मध्यस्थी करणार आहेत. राज्य सरकार पूर्ण ताकदीनं नांदणी मठासोबत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. हत्तीणीची निगा राखण्यासाठी डॉक्टरांचं पथक तयार करणार. मठानं याचिका दाखल करावी, सोबत सरकारही याचिका दाखल करणार. महादेवी हत्तीणी परत आली पाहिजे ही सर्वांची इच्छा असल्याचं फडणवीसांनी बैठकीत म्हटलं.
34 वर्षांपासून माधुरी हत्तीण नांदणी मठात. हत्तीण परत आली पाहिजे ही आपल्या सर्वांची इच्छा. नांदणी मठानं एक याचिका दाखल करावी, सोबतच राज्य सरकार सुद्धा एक याचिका दाखल करेल. हत्तीणीची निगा राखण्यासाठी डॉक्टरांसह राज्य सरकार एक टीम तयार करेल. हत्तीणीची निगा राखण्यासाठी राज्य सरकार आवश्यक ती सर्व मदत करेल. रेस्क्यू सेंटर, आहार या बाबतीत देखील सरकार आपल्या याचिकेत कोर्टाला आश्वस्त करेल. राज्य सरकार पूर्ण ताकदीनं नांदणी मठाच्या सोबत असल्याचं मुख्यमंत्री फडणवीसांचं आश्वासन.
2023 साली विट्याचा एक हत्ती तिथं नेलेला आहे. तो हत्ती काय करतो त्याचे व्हिडिओ दाखवावेत, ते व्हिडिओ दाखवावेत. तो हत्ती आज हयात नाही असं माझं स्पष्ट मत आहे. मग आमचे हत्ती मारण्यासाठी तिथं नेताय काय? आणि म्हणून सरकारनं जे काय करायचं ते करावं. आता आम्हाला कायद्याचा कूट काढण्यामध्ये अजिबात रस नाही. आम्हाला आमचा हत्ती परत पाहिजे.
जनभावनेचा आदर राखतच महाराष्ट्र शासनानं इंटरव्हेन्शनचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या अधिकृतपणे याचा रिव्ह्यूचं काम त्या ठिकाणी करण्याच्या दृष्टिकोनातनं मठाबरोबर महाराष्ट्र शासन यामध्ये जातंय. याचं सगळ्यात मोठं काय कारण असेल तर ही लोकभावना आहे. लोकांनी घेतलेल्या ह्या लोकआग्रहास्तव शासनानं हे खऱ्या अर्थानं पॉझिटिव्ह पाऊल उचलण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलाय आणि आदरणीय सुप्रीम कोर्टाकडे मठाबरोबर महाराष्ट्र शासन या ठिकाणी उभं राहते आणि हत्ती आपला परत यावा याच्यासाठी पार्टी म्हणून या ठिकाणी त्यामध्ये स्वतः इन्व्हॉल्व्ह होण्याचा निर्णय सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आता या ठिकाणी घेतला.
कबूतरखाना अचानक बंद करणं योग्य नाही असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलेलं आहे. कबूतरखान्याबाबत फडणवीसांची लोढांसह अधिकाऱ्यांशी चर्चा झाली. हायकोर्टात सरकार आणि महापालिकेनं ठाम भूमिका मांडावी असं फडणवीसांनी म्हटलं आणि गरज पडली तर सुप्रीम कोर्टात जाणार असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. पर्यायी व्यवस्था होईपर्यंत पालिकेनं कंट्रोल फिडिंग करावं असं फडणवीसांच्या सूचना आहेत.
कबूतरखान्याबाबत फडणवीसांची मंत्रालयामध्ये बैठक झालेली आहे आणि पर्यायी व्यवस्था होईपर्यंत पालिकेनं या कबुतरांना फिडिंगची व्यवस्था करावी असं त्यांच्याकडून सांगण्यात आलंय. कबूतरखाना अचानक बंद करणं अयोग्य असल्याचं फडणवीसांनी या बैठकीमध्ये म्हटलेलं आहे. लोढांसह अधिकाऱ्यांसोबत त्यांची चर्चा झाली. हायकोर्टात सरकारनं आणि महापालिकेनं ठाम भूमिका मांडावी असं देवेंद्र फडणवीसांनी या बैठकीमध्ये म्हटलेलं आहे आणि गरज पडली तर सुप्रीम कोर्टात जाणार असंही त्यांनी म्हटलेलं आहे. कबूतरखाना अचानक बंद करणं योग्य नाही असं मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलंय. कोणत्या वेळेमध्ये फिडिंग व्हावं यासाठी नियम तयार करण्यात येईल. कबुतराची विष्ठा साफ करण्याचं तंत्र आहे, त्याचाही विचार करा. आरोग्याच्या समस्यांचा शास्त्रीय अभ्यास करावा. पर्यायी व्यवस्था होईपर्यंत महापालिकेनं कंट्रोल फिडिंग करावं.
महानगरपालिका स्वतः आता रेस्ट्रिक्टेड फीडिंग उद्यापासून सुरू करणार आहे. 2, महानगरपालिका जोपर्यंत हासाठी काय निर्णय होत नाही तोपर्यंत तिथेच कबूतरखाना सुरू राहावे, कबूतरखाना मारू नये यासाठी हायकोर्टामध्ये प्रतिवेदन करणार आहे. 3, यामध्ये जे कमिटीच्या गठीत करायचं आहे, महाराष्ट्र महानगरपालिकाच्या ॲफिडेविटमध्ये लिहिला होता ते कमिटीच्या गठीत होणार आहे. 4, सर्वात इम्पॉर्टंट, पाणीची जे कट केला होता ते पाणी परत जोडणार आहे. जे आपण बंद केले होते कबूतरखाने वरतून ते काढणार आहे.
कबूतरखाना अचानक बंद करणं योग्य नाही असं देवेंद्र फडणवीसांनी या बैठकीमध्ये म्हटलेलं आहे. कबूतरखान्याबाबत फडणवीसांची लोढांसह अधिकाऱ्यांशी चर्चा झाली. आणखीन एक महत्वाची बातमी, मीरा रोडमध्ये कबुतरांना दाणे टाकण्यास मनाई केल्यानं नागरिकांवर हल्ला करण्यात आलेला आहे. 69 वर्षीय वृद्ध नागरिक आणि त्यांच्या मुलीला मारहाण करण्यात आली आहे. पोलिसांकडून 4 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. सर्व धर्म समभाव हा नपुंसक प्रकार असल्याचं संभाजी भिडेंनी म्हटलंय. नाशिकमधल्या व्याख्यानामध्ये बोलताना संभाजी भिडेंनी हे विधान केलेलं आहे आणि या विधानावरून वाद निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते.
सर्वधर्म समभाव हा नीचपणा आणि नपुंसकपणा. हा प्रकार म्हणजे ना धड स्त्री ना धड पुरुष म्हणजे नपुंसकपणा. देव, देश आणि धर्मासाठी कटिबद्ध राहा. 15 ऑगस्टला तिरंगा फडकवू, लाल किल्ल्यावर भगवा फडकवणार यासाठी काम करा. सगळ्यांमध्ये सामील होऊ, तिरंगा फडकवू, पण डोक्यात हिरोजी फर्जंदनं सांगितलं ते काम करू. आंबे खाऊन मूल होतं, मी आंब्याचं झाड लावलं, तिथे तुम्ही जाऊन आंबे खाऊ शकता. खग्रास ग्रहण काळात मंत्राचा जप केल्यास मंत्राची शक्ती जन्मोजन्मी मिळते.
सीझन नसतानाही भरपूर आंबे खाल्ले. भिडेंच्या वक्तव्यावर प्रताप सरनाईक यांची ही प्रतिक्रिया आहे. भिडेंच्या भूमिका सकाळी वेगळी आणि दुपारी वेगळी असते असं सतेज पाटलांनी म्हटलंय. संभाजी भिडेंच्या वक्तव्यावर सतेज पाटलांची ही प्रतिक्रिया आहे. सीझन नसताना सुद्धा भरपूर आंबे खाल्ले असं म्हणत प्रताप सरनाईक यांनी टीका केलेली आहे. तर सतेज पाटलांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. भिडेंची भूमिका ही सकाळी वेगळी आणि दुपारी वेगळी असते असं सतेज पाटलांनी म्हटलेलं आहे.
एक विधान समोर आलेलं आहे, सर्व धर्म समभाव म्हणजे निव्वळ नपुंसकपणा आहे असं विधान केलं. बरीचशी चर्चा रंगते या विधानाला घेऊन पुन्हा एकदा.
मी आज सीझन नसताना सुद्धा भरपूर सकाळी आंबे खाल्ले आहेत.
त्यांचं वक्तव्य नीट ऐकतो, कारण की त्यांच्या भूमिका सकाळी वेगळ्या, दुपारी वेगळ्या, संध्याकाळी वेगळ्या असतात. त्यामुळे नेमकं वक्तव्य काय केलं ते ऐकून प्रतिक्रिया देणं संयुक्तिक आहे.
भरत गोगावलेच रायगडचे पालकमंत्री.